आमदार महेंद्र थोरवे यांचा खोपुलीत झंजावात अनिल सानप यांचा शिवसेनेत प्रवेश आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खोपुली शहरात भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा महाराजा मंगल कार्यालय रंगला या पक्षप्रवेश सोहळ्यात आमदार महेंद्र थोरवे यांनी जोरदार फटकेबाजी करीत विरोधकांवर शरसंधान साधले राष्ट्रवादी काँग्रेस व विरोधक यांच्यावर आरोप करीत पक्षात आलेल्या कार्यकर्त्यांना योग्य तो सन्मान देण्यात येईल असे आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी केले यावेळी अनिप सान सानप यांच्यासह शेकडो युवक व महिलांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह कर्जत कालापूर विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील खोपुली प्रमुख संदीप पाटील शिवउद्योग सेना जिल्हा प्रमुख हरीश काळे ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमळ माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड युवासेना उपजिल्हा प्रमुख सोनू शेलार संतोष मालकर प्रसाद वाडकर माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल्स माजी नगरसेवक राजू डुमणे महिला आघाडी खोपुली शहर प्रमुख प्रियाताई जाधव महिला आघाडी संघटिका जयश्री मिंडे अनिल मिंडे सचिन गुरसळ मोहसिन शेख लक्षवंत अत्यटे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या प्रसंगी कविता मोहिते करिश्मा मोहिते भीमा मोहिते अनिता पवार वैशाली सिन्हा रेखा राजभर रेणुका साळुंके कुमार साळुंके माधुरी धर्मा शांताबाई मजकूर मल्लम्मा दोंडमणी इंदुबाई कोली शारदा पालंडे संध्या याज्ञिक रेणुका कोळी स्वाती कोळी मानंदा मजकूर सीमा दोंडमणी पल्लवी कोळी हिराबाई कंडागळे शोभा शिंदे आरती कोळी श्वेता शिंदे सायरा शेख नगम्मा दोंडमणी इंदुबाई कोली गीता ता आडे पूजा कौर सिंहा दुदानी सीमा कौर दुदानी प्याराकौर दुदानी तुलसीकोर टाक सायनाकोर कौर टाक जिजाबाई गोटमुकले साई शारदा सूर्यवंशी श्रद्धा जोहरे साक्षी पात्रे मनीषा गोटमुकळे रेखा सावंत रहिमा इंद्रशी पारगी जगताप सुनीता राजगुरू उषा गुप्ता पुष्पा जगताप फरजान शेख आशा मोरे वासंती नेपाळी सुरेखा जाधव माधवी जोहरे शहिदा बिरादार सना राजपूत पार्वती पोवळे लक्ष्मीबाई पात्रे पार्वती पात्रे सुशिला राजपेठे यिना मलिक मुक्ता आडे रंजना देवाडे आदींनी पक्षप्रवेश केला संपूर्ण शिवसेनेची आदरणीय राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांचा नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आपण पाहत आहे की संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहे शिवसेनेला समर्थन देण्यासाठी मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून सगळ्या समाज घटकातून

मुख्यमंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम सरकारच्या का माध्यमातून सुरू झालं ना आपण सारे जण पाहत आहे अनेक महत्वाकांक्षी योजना अनेक महत्वाकांक्षी निर्णय सरकारने या अनेक वर्षाच्या कालावधीमध्ये निर्णय केले

అనేకర్ <Sanye>

लोदर प्रति खाली काम करणार पोट राजकीय सुद्धा आमदार नरेंद्र तुवेला आमदार जारी करताय या गोष्टी आमर साबत दुआ दिली या से कार्यकर्ता जोडले विरोधी पक्षामध्ये काम करण्या सुद्धा लोक तयार ठिकाणी आमदार ठिकाणी माता की आम्ही तयार ते काम तर ते ठिकाणी उद्देश आहे कर आज बोलले सगंची काम झाले मी सगळा ठिकाणी पाळल्या सो आपण सोपूनला सोपुलिशन माझ्या वदन అటాగముట్ దజన్ధన్ చిలఇవనివమలు దాగాటలు ద్రక్రలకు �లవాగాట్గాగం వల పరర్ణో కెటల్ని క్రఖుిదా ఘలోల్యల గాంగాండచ వలా చిలుం కు ?� रण तंत्राने छत्रपतींच्या लेखूकोकडे 122 युषी कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश होता आणि त्याचबरोबर राजांच्या लेखूकोकडे 122 सुरक्षा कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश होता तरंतप्राचा आदेशामुळे रुपेशाप्ताला ठिकाणी देशमुख आहे ज्यांनी सारे या ठिकाणी बैठक करून नवीन सुदृशायुक्त त्यांच्या जाहीर प्रवेश करतात आणि सगळ्या माता या ठिकाणी

परदादा दो पुत्रा माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन आता समोर उभा आहे त्यामुळे एक सर्वसामान्य कुटुंब वाढले आहे शंकरी कुटुंब वाढले आहे सर्व सामान्य आपल्या सगळ्यांची जाण असते एकندو कुटुंब प्रणाली होताना रघुनाथ पुत्राला आपण सारे मतदार संघरे या ठिकाणी रमेश शंकरदार विनोद ठिकाणी सांतत्र झालेला आमचा पोलीस असतो मी सांगतो रोज मार्जेत रोज

అగి స్యలాస్వాం ఘేరశాం రిల్టాయ్తల్డంతలోతలాి Woah Impossible విం గాకాసడే. అగం కేాచె suivre లిబో eu జిసక్పంకనికి఍ందలాతలే. ఆం భండే స్యల్న స్యలా�

आणि आपण सांगितलं की सर्व प्रिय आपल्याला प्रवेश करता यशवंतजी मोरजी भेटायला असतील आणि रुपये सगळ्यांच्या चित्रपटाने या ठिकाणी हा प्रवेश आहे शिवसेनेची पदाधिकारी अतिशय सक्षमपणे कोकणी एकत्रपणे काम करत आहेत माझ्या या ठिकाणी असतील या सगळ्यांना एकत्रपणे येऊन आपण काम कोकणी शहरामध्ये आपण ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमात सुरू झाले